विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar बंगल्याबाहेर भाजपानं आंदोलन केलंय. चंद्रपुरात काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून अत्याचार केला गेला, त्यानंतर भाजपाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि या सर्व कार्यकर्त्यांनी चंद्रपूर येथील Vijay Wadettiwar यांच्या बंगल्याबाहेर आंदोलन केलंय. दरम्यान चंद्रपूर येथील एका खासगी शाळेचे व्यवस्थापन पाहणाऱ्या कोरपना शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल लोंढे याच्या विरोधात तक्रार आहे आणि त्याविरोधात भाजपा आक्रमक झाली आहे.
Vijay Wadettiwar यांच्या समर्थक असलेल्या अमोल लोधे नावाच्या काँग्रेस पक्षाचा युवक अध्यक्ष येतो, त्यानं एका सहावीच्या मुलीवर अत्याचार केला, त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. आणि म्हणून आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी वड वडेट्टीवारांच्या बंगल्यावर या ठिकाणी घेराव घालण्याचा प्रयत्न केला. आमचं म्हणणं आहे की आता खरं म्हणजे राहुल गांधी महिलांच्या प्रश्नावर बोलू शकत नाहीत, Vijay Wadettiवारांनी राजीनामा द्यायला हवा असं आमचं स्वतःच.